तात्यांविषयी बोलले. आता याच्यानंतर मी जे आपल्याकडे प्रमुख पाहुणे आलेले आहेत, आज येथील थोरवीला चंदनाचा गंध आला, वाळवंटाचा किनारा पावलांनी धन्य झाला, हीच माती पायरीची ज्याच्यावरती चालला तुम्ही, भाग्य आमुचे थोर झाले आज आमुच्या जीवनी, भेट होता काळजाची पंढरीचा योग आला, रंगथेंबाच्या सरीने बोलकी झाली उषा, अंतरीच्या पाहुण्यांचा दर्शनाचा योग आला. आणि असे पाहुणे देखील आमच्या तात्यांविषयी मनोगत व्यक्त करणार आहेत. मी विनंती करतो विशाल जगन्नाथ सावळे सरांना की त्यांनी तात्यांबरोबर थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
थोडक्यात बरोबर झाला. थोडक्यात हायलाइट करून दिलंय. चालू झाला का? चालूच आहे.
धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच साने गुरुजी शिक्षण प्रसारकचे गंगोत्रीचे सर्व अलकनंदा भागीरथी असे संचालक मंडळ आणि याच ज्ञानगंगाला प्रवाहित करणाऱ्या अशा सर्व शिक्षकरूपी नद्या आणि माझ्या समोर बसलेले सर्व रत्नजडित विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या आवडत्या शिक्षकांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम. सेवापूर्ती ही तशी सेवापूर्ती नसते, हा इथून पुढे आपल्या आयुष्याचा एक नवा अध्याय सुरू होतो. आणि मी इथे जवळच मजदी येथे अकरावी बारावीचं शिक्षण घेतलंय. बऱ्याच वेळा आत्याकडे शिकायला होतो म्हणून या शाळेच्या आवारात थांबायचो. तेव्हापासूनचा माझा एक परिचय म्हणजे आपले आजचे सेवापूर्ती महोदय श्री नंदकुमार दगाजी शिंदे यांच्याशी परिचय होता. अनेक वेळा काही स्पर्धा असायच्या, स्पर्धेमध्ये त्यांच्या ककानीचे विद्यार्थी असायचे. आणि असेच ज्याप्रमाणे मी आता मागे उद्गार केला की अलकनंदा ही जी नदी आहे जी गंगेला मिळते ती खवळलेली असते, आणि तसेच आमचे खवळलेले मामासाहेब शिस्तप्रिय, अनेक वेळा विद्यार्थ्यांच्या मनात द्वेष पत्करून घेणारे परंतु शिस्तीला प्राधान्य देणारे असे शिंदे सर आज आपल्या दीर्घकालीन सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. प्रथमतः सर्व पंचक्रोशीतून किंवा आमच्या मालेगाव तालुक्यातून सर्व मंडळीकडून तात्यांना शुभेच्छा देतो की इथून पुढे तुमचं आयुष्य हे निरोगी असेल, तुम्ही तुमच्या परिवाराला वेळ देईल. नक्कीच एक समाजात अनुभव येत असतो की काही समाज कंटक असतात ना, ते आमच्या शिक्षकांच्या पगारावर डोळे ठेवून असतात. या मास्तर असले भलता पगार.
पण सांगतो अध्यक्ष महोदय आणि विद्यार्थी मित्रांनो की आमच्या शिक्षकाचा पगाराचं माप काढण्यापेक्षा त्यांच्या प्रकृतीकडे पण बघत. डायबिटीस लागून गेली बऱ्याच शिक्षकांना, स्ट्रेस, मेंटली स्ट्रेस. आत्ताची जी पालक मंडळी दोन तीन वर्षाचं बाळ सांभाळू शकत नाही, ते कुठेतरी इंग्लिश मीडियममध्ये जाऊ दे याला, बालवाडीत जाऊ दे याला, आणि असेच कुठे आपले सौम्य भाषेतले आगाऊ कार्टे, आगाऊ विद्यार्थी यांना सर्वांना शिकवून त्यांना शिस्त लावून अकरा ते पाच मध्ये सुरक्षित ठेवून घरी पोहोचवण्यापर्यंतची जी जबाबदारी असते, जे काही स्ट्रेस असतो, आणि त्यातला त्यात सध्या तर शासनाचा रोज एक नवीन जी आर येतो रोज, आणि ते ऑनलाईन पोर्टलची माहिती भरा, हे भरा, ते भरा, या सर्वांमधून आपलं जीवन हे त्या शाळेला समर्पित असतं आणि समर्पणामध्ये आपलं स्वतःचं खरं आयुष्यच आपण विसरून जातो. एक कुठला तरी शायर म्हटलेला आहे की कल और आएंगी नगमों की खिलती कलियां चुनने वाले, तुझसे बेहतर सुनने वाले, मुझसे बेहतर कहने वाले, कल कोई मुझको याद करे, क्यों कोई मुझको याद करे, मसरूफ जमाना मेरे लिए क्यों वक्त अपना बर्बाद करे, क्यों वक्त अपना बर्बाद करे. या धावपळीच्या आयुष्यात कोणी कोणाला वेळ देत असतं, कोणी कोणाचा वेळ घेत असतं, परंतु शिक्षकाची ही जी भूमिका आहे ही अविरत चालणारी असते. आणि नक्कीच आज आदर्श माध्यमिक विद्यालयामधून एक हरहुन्नरी शिक्षक सेवानिवृत्ती होत आहेत आणि देवरे सर म्हणाले तशी एक पोकळी निर्माण होऊन जाते. जे आधारस्तंभ असतात, ज्यांच्या आधारावर ही शिक्षणाची गंगा टिकलेली असते, त्यांच्यामधून एक पिलर जरी कमी झाला तरी ही पोकळी येणारा माणूस लवकर भरू शकत नाही, तेवढा तो फॅमिलियर होत नाही विद्यार्थ्यांशी. आणि पंचक्रोशीत असणारी ही शाळा, अनेक गावातून विद्यार्थी इथे येत असतात. ककाणी आहे, भडगाव आहे, राजबाई शेवाळी आहे. जसं जसं विद्यार्थी घडवण्याचं काम होत असतं तसं तसं पालकांची देखील सुसंवाद हा टिकत असतो. आणि हे सगळं संभाषण आणि हे सगळा संवाद जोपासणं, त्याला टिकवणं आणि ती विद्यार्थी संख्येमध्ये त्याला रूपांतर करणं हे शिंदे सरांकडून नक्कीच आम्हाला प्रेरणादायी आणि शिकण्यासारखं आहे. बोलायला खूप आहे, पण निवेदकांचं एक सूचना होती की थोडक्यात मिटवावं, तरी आजच्या या कार्यक्रमाला बोलण्याची एक पाहुणा म्हणून तुम्ही आमंत्रण दिलं याबद्दल नक्कीच तुमचा धन्यवाद करतो आणि आमच्या परिवाराकडून तात्यांना सेवापूर्तीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.